वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर हिची उमेदवारी UPSCनं आता रद्द केली आहे. निवड होण्यासाठी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसंच नॉन क्रिमीलेयर OBC प्रमाणपत्राबाबत देखील आक्षेप घेण्यात आल्यानंतर UPSCनं पूजा खेडकरला दोषी ठरवलं आहे. UPSCनं आज कारवाई करताना पूजा खेडकरला भविष्यात UPSCच्या परीक्षा देण्यापासून देखील बंदी घातली आहे. एकीकडे UPSCनं ही कारवाई केली असताना पूजा खेडकरवर अटकेची टांगती तलवार कायम आहे. पूजा खेडकरच्या जामीन अर्जावर आज पटियाला कोर्टात सुनावणी झाली. यावेळी सरकारी पक्षाकडून पूजा खेडकरच्या अटकेची मागणी करण्यात आली. पुढच्या सुनावणीत जामीन फेटाळला तर पूजा खेडकरला अटक होऊ शकते. तर पूजा खेडकरची उमेदवारी UPSCनं रद्द केलेली आहे आणि निवड होण्यासाठी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याचा आरोपही झाला. तसंच नॉन क्रिमी लेअर OBC प्रमाणपत्राबाबत देखील आक्षेप घेण्यात आल्यानंतर UPSCनं पूजा खेडकरला दोषी ठरवलं आहे. UPSCनं आज कारवाई करताना पूजा खेडकरला भविष्यात UPSCच्या परीक्षा देण्यापासून देखील बंदी घातली आहे.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर हिचा UPSCने दर्जा जो आहे तो रद्द केलेला आहे, तिच्यावर कारवाई केलेली आहे. एकंदरीत ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये विजय कुंभार यांनी मोठा फॉलोअप घेतला होता. नेमका आपण आपल्यासोबत विजय कुंभार, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमका आज UPSCने काय कारवाई केली.
UPSCने त्यांचं जे प्रशिक्षणार्थी पद होतं इथं आत्ता ते काढून घेतलेलं आहे. UPSCकडे त्यांनी मुदत मागितली होती सफाई देण्यासाठी, परंतु UPSC ती तशी काही त्यांची सफाई स्वीकारलेली नाही, परंतु आता तात्पुरतं घेतलंय. कदाचित आणखी 2-4 दिवसामध्ये त्यांचं संपूर्ण IAS पद सुद्धा जाण्याची शक्यता आहे. ही कारवाई उशिरा झाली असली तरी एकूणच UPSCने FIR दाखल केला आहे, त्यामुळे पुढची कारवाई आणखी सिरियस होईल. परंतु माझं म्हणणं असं आहे की UPSCने केवळ पूजावर FIR करून न थांबता ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली, कारण हे काही एकटीचं काम नाही आहे, त्यांच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई केली पाहिजे. कारण आगामी काळामध्ये जर असे मूळ उपटून काढलं नाही तर पुन्हा पुन्हा अशा पूजा खेडकर तयार होतील. त्यामुळे केंद्रात तर झालंच पाहिजे. UPSC आता आपल्या परीक्षा पद्धतीमध्येही बदल करेल, परंतु हे सगळं सगळ्या राज्यांच्या स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत घडलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना किंवा असे प्रमाणपत्र घेणाऱ्यांना शिक्षा तर करावीच, पण त्यावर त्यांना मदत करणाऱ्यांना, अशी सर्टिफिकेट देणाऱ्यांवरही फौजदारी कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, तरच हे सगळं थांबेल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे UPSC अजून मोठी कारवाई करण्याची शक्यताही त्यांनी वर्तवलेली आहे. पण ह्याचा जो मूळ आहे, जे ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्यामध्ये सहकार्य केले त्या सगळ्यांसकट कारवाई होणं गरजेचं आहे, असंही विजय कुंभार म्हटलेलं आहे. सचिन चपळगावकर, Pudhari News, पिंपरी चिंचवड.
निश्चितपणाने याचा कसून तपास करावा अधिकाऱ्यांनी, आम्ही मागणी केलेली आहे. जर ते दोषी दिसून आले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई निश्चितपणाने होईल.
तर पूजा खेडकर प्रकरणी UPSCचे नेमके निष्कर्ष काय आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. पूजा खेडकरांनी अनेक वेळा परीक्षा दिली.
परीक्षा देताना UPSCचे नियम डावलले. आई वडिलांचं आणि स्वतःचं नाव बदलून परीक्षा दिल्या. ईमेल ID, पत्ता, मोबाईल नंबर आणि सहीसुद्धा बदलली. यापुढं कोणतीही परीक्षा द्यायला UPSCनं बंदी घातली आहे. तर पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावर सुनावणीनंतर आता उद्या निर्णय देण्यात येणार आहे. दिल्लीच्या पटियाला कोर्टामध्ये याबाबत सुनावणी झाली. यावेळी एम्सच्या बोर्डानं दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचं सांगत यात फ्रॉड कुठं आहे असा सवाल खेडकरांच्या वकिलांनी केला आहे. तर कोठडीची गरज काय असा सवाल देखील विचारण्यात आला आहे. यावर पूजा खेडकर वारंवार भूमिका बदलत असल्यामुळं त्यांच्या कोठडीत चौकशी करण्याची गरज असल्याचं सरकारी वकिलांनी सांगितलं आहे.
उन्होंने बोला कि हाँ, ये हमने गलती से बोनाफाइडली इंफॉर्मेशन गलत दे दिया। जहाँ तक प्रोबेशन के रूल्स की बात आती है वो सर्विस से रिलेटेड है, यहाँ तो इसका कैंडिडेचर ही इनवैलिड था, हमने कोर्ट को बताया, तो वो तो अपीयर ही नहीं हो सकती, तो सर्विस से रिलेटेड एस्पेक्ट अलग चीज़ होती है। नाम बदलने का अधिकार है, लेकिन नाम अगर क्रिमिनल इंटेंशन से बदला जाए, कुछ गलत बेनिफिट लेने के लिए बदला जाए, तो वो किसी का भी अधिकार नहीं है। इसने अपना अपना नाम नहीं, माँ का भी नाम बताया हमने, किसने बदल दिया, और बाप का नाम भी बताया कैसे बदल दिया। और वो बदलने का कारण यही था कि वो इंफॉर्मेशन को ट्विस्ट करके, मिसलीड करके, मिसरिप्रेजेंट करके गलत नाजायज़ तरीके से अटेम्प्ट उसने सिक्योर करने का। यूपीएससी जाली बनाया गया है, किसी ने फोर्जरी किया है, किसी ने ऑफेंस कमिट किया है, यूपीएससी वो नहीं देखती है। इसी के कारण यूपीएससी लिख के भेजती है एम्प्लॉयर को कि सारा सर्टिफिकेट्स की जेन्युइननेस का जांच आप करेंगे।
तर पूजा खेडकर आणि सरकारी वकिलांनी नेमका काय युक्तिवाद केलाय त्यावर एक नजर टाकूया. मिळालेलं दिव्यांग प्रमाणपत्र एम्सच्या बोर्डानं दिलेलं, त्यात फ्रॉड कुठं आहे असा दावा पूजा खेडकरांकडून करण्यात येतोय. 12च्या ऐवजी UPSCचे 5 प्रयत्न लिहिले असते तर त्यावर UPSC चौकशी करू शकेल. माहिती लपवणं आणि खोटी माहिती देणं हा आरोप लावण्यात आला आहे. लैंगिक छळाची तक्रार दिली म्हणून कारवाई केली जाते. खेडकर यांची बाजू ऐकून घेण्यात आलेली नाही. नोटीस मिळाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी FIR करण्यात आली. खेडकर यांची कोठडीमध्ये चौकशी का करायची असा सवाल देखील त्यांच्या वकिलांनी केला.
तर सरकारी वकील काय म्हणतात पहा. पूजा खेडकरांनी वारंवार भूमिका बदलली म्हणून कोठडीत घेऊन चौकशी करण्याची गरज आहे. जास्त वेळा परीक्षा दिली हे खेडकर यांनी नमूद केलेलं नाही. 2018 पर्यंत अर्जातील नावं पाहिली तर खेडकरांनी त्रुटींचा फायदा घेत नावं बदलली आहेत. UPSCला फसवण्यासाठी जाणून बुजून नावं बदलली. खेडकरांना अटकपूर्व जामीन मिळाल्यास त्या सहकार्य करणार नाही.